महत्त्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. वारजे माळवाडीत पोलिसांनी एक मोठी कारवाई करत रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला जेरबंद केले आहे. या आरोपीकडून देशी बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतसे जप्त करण्यात आली आहेत. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोणतेही गंभीर गुन्हे घडू नयेत म्हणून पोलिसांनी गस्त व पेट्रोलिंग वाढवले होते. त्याच दरम्यान वारजे माळवाडीतील माळा वसाहतीत इरफान करीम शेख हा पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सप्टेंबर वीस रोजी रात्री पोलीस अंमलदार बालाजी काटे आणि निखिल तांगडे यांना ही खबर मिळताच पोलिसांनी सापळा रचला. माडा वसाहतीसमोरील रिक्षा स्टँडजवळ इरफान शेखला पकडण्यात आले. तपासादरम्यान त्याच्याकडून पिस्तूल आणि जिवंत कारतूस जप्त करण्यात आली. या प्रकरणी वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई अपर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त संभाजी कदम आणि सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब पठारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित कायगडे, गुन्हे निरीक्षक प्रकाश धेंडे आणि निलेश बडाक यांच्या देखरेखीखाली पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे तसेच पथकातील सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.